देशात जातीनिहाय जनगणना व्हावी अशी इच्छा सुद्धा गेल्या 10 वर्षात केंद्रानं व्यक्त केली नाही. मात्र या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी सरकार केंद्रात सत्तेवर आल्यास राज्यात जातीनिहाय जनगणना केली जाईल. त्यातून आरक्षणापासून वंचित असणारे सर्व घटक आरक्षण संवर्गात सामावले जातील असा दावा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केला. मराठवाडा, विदर्भासह संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीला पूरक वातावरण असल्याचंही पटोले म्हणाले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा समारोप करण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले आज Kolhapur आत आले होते. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट केली. देशात सन 2011मध्ये जनगणना झाली. या जनगणनेचा अहवाल अजून प्रसिद्ध झालेला नाही. त्यानंतर 2021मध्ये जनगणना होणं अपेक्षित होतं, पण ती जनगणना सुद्धा झालेली नाही. देशाच्या काही राज्यात जातीनिहाय जनगणना होतीये, पण महाराष्ट्रात आजवर एकदाही जातीनिहाय जनगणना झालेली नाही असं नाना पटोले यांनी स्पष्ट केलं. जातीनिहाय जनगणनेला भाजपचा विरोध असल्याचा आरोपही पटोले यांनी केलाय. या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर राज्यात जातीनिहाय जनगणनेला प्राधान्य दिलं जाईल असं नाना पटोले म्हणाले.
आमची भूमिका आहे की आमचं सरकार आल्याबरोबर आम्ही जातीनिहाय जनगणना करू आणि त्या आधारावर मराठा, धनगर हे जेवढ्या जाती प्रतिक्षेत्र आरक्षणाच्या त्याला न्याय देण्याची भूमिका या आधारावर. जातीनिहाय जनगणना हा बेस आहे. आरक्षणाचा कोटा त्याच्यामध्ये वाढेल, ते 90पर्यंत, 73च काय, ते 90पर्यंतही जाऊ शकेल. त्याला अनलिमिट आहे की जी काही मागास समाज आहे त्या सगळ्या समाजाला आर्थिक शैक्षणिक आधारावर न्याय देण्याची भूमिका या जातीनिहाय जनगणनेतून होईल आणि राष्ट्रीय सेन्सस हे महत्त्वाचं आहे आणि ही मोठी भूमिका राहुल गांधीजींनी या देशाच्या समोर मांडलेली आहे.
संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीला पूरक वातावरण असून राज्यात लोकसभेच्या 45 जागा आम्हाला मिळतील असा पटोले यांचा दावा आहे.
महाविकास आघाडीच्या प्रत्येक जागेवर स्वयं इच्छेने आणि स्वयंपूर्तीने लोक त्या ठिकाणी सहभागी होतात आहेत आणि मतदानाचाही तो टक्का जो आहे त्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्याच बाजूनं जाताना आपण पाहतो आहे. विदर्भातल्या 10 जागा ज्या आहेत, पहिल्या टप्प्यातल्या 5ही जागा ज्या काँग्रेसकडे होत्या त्या महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस जिंकेल. बघा, प्रकाश आंबेडकरचं वक्तव्याला फार काय आम्ही महत्त्व देत नाही. ते काय बोलतात, कोणाला आज सर्टिफिकेट देतात, परवा त्यांना दुसऱ्याला सर्टिफिकेट देतात, ते सर्टिफिकेट घेऊन फिरतात आहेत. अकोल्यामध्ये त्यांना सर्टिफिकेट मिळणार नाही हे मी या ठिकाणी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.
उद्धव ठाकरे यांच्या प्रकृतीची चौकशी करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राज्यातील शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेण्यास वेळ मिळाला नाही का, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या राजकीय मतांना आपण फारशी किंमत देत नाही, असंही वडेट्टीवार यांनी नमूद केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तुलना नाना पटोले यांनी अग्निवीराशी केली. केंद्रात आणि राज्यात सत्तांतर झाल्यानंतर शिंदे यांना पेन्शनसुद्धा मिळणार नाही, असा टोला पटोले यांनी लगावला. यावेळी आमदार PN Patil, Satej Patil, Jayashree Jadhav, Jayant Asgaonkar, Raju Awale, Sachin Chavan उपस्थित होते.